विन्स्टन चर्चिलचं एक वाक्य आहे की एखादा समाज आपल्या इतिहासात जितका खोलवर झाकून बघू शकतो तितकाच पुढच्या भविष्यातलं तो नियोजन करू शकतो. पण आपल्याकडे बघितलं तर परिस्थिती अशी आहे की विद्यार्थ्यांना विचारलं तर सगळ्यात बोर विषय म्हणजे इतिहास असतो. सो इतिहासाबद्दल तुमचं नेमकं काय मत आहे?
नाही, इतिहास हा केवळ म्हणजे ती मी म्हटलं की ती काही जंत्री नसते, ती घटनांची जंत्री नसते किंवा ती सणसणांची जंत्री नसते. इतिहास हा मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे आणि इतिहासामध्ये ती माणसं असतात, त्यांची म्हणजे त्यांचं कार्य असतं आणि इतिहासामध्ये मानवी जीवनाचा एक प्रवाह सतत असा वाहत असतो. म्हणजे एखादा विशिष्ट भूप्रदेश आहे, तिथली माणसं आहेत, तिथली संस्कृती आहे, त्यांच्या चालीरीती आहेत, त्याच्यानंतर त्यांच्या राजकीय आकांक्षा आहेत. या सगळ्यांचं मिश्रण ज्यावेळी होतं त्यावेळी मनुष्य कार्यरत होतो आणि या कार्यरतपणाचा जो काही आलेख असतो तो इतिहासामध्ये मांडलेला असतो. इतिहासामध्ये भविष्याचं, भूतकाळाचंच आपल्याला हे नाही तर भविष्याचं सुद्धा दिग्दर्शन होतं. आपल्या पूर्वजांनी केलेला जो पराक्रम आहे, पुरुषार्थ आहे, या पुरुषार्थाची आपल्याला माहिती होते आणि त्यांनी ज्या चुका केल्या त्या टाळता येतात, त्यांनी जे उत्तम केलं त्याचं अनुकरण करता येतं. म्हणून असं म्हटलं जातं की ज्या राष्ट्राला म्हणजे ज्या इतिहास नाही त्या राष्ट्राला भवितव्य नाही आणि ज्या राष्ट्रामधले जे नागरिक आहेत त्यांना आपल्या इतिहासाचं विस्मरण होतं तर त्यांना भवितव्य नसतं, असं इतिहासाविषयी नेहमी म्हटलं जातं. मला एडमंड बर्क यांचं एक वाक्य आठवतं. ते असं म्हणतात की भ्रांत मनोवृत्ती असल्याखेरीज माणूस आपलं स्वातंत्र्य गमावत नाही. ही भ्रांत मनोवृत्ती आपल्यात आली कुठून? आपण दोन वेळा स्वातंत्र्य गमावलं. एक म्हणजे मुस्लिम राजवट इथे आली, बराच काळ ती राहिली, त्यावेळी आपलं स्वातंत्र्य गेलं. त्यानंतर ब्रिटिशांनी हा देश जिंकला, त्यावेळी आपण स्वातंत्र्य गमावलं. एखाद्या राष्ट्राचं स्वातंत्र्य गमावणं ही इतकी मोठी घटना असते, पारतंत्र्य येणं ही एवढी मोठी घटना असते. मग हे पारतंत्र्य का आलं? आपले कोणते अवगुण आपले प्रकट झाले म्हणून आपण गुलाम झालो आणि आपल्याला म्हणजे कोणत्या गुणामुळं आपण त्याच्यावर मात केली, ह्या सगळ्या गोष्टींचा आरसामध्ये म्हणजे इतिहास असतो. आणि इतिहास हा माणसाचा मित्र आहे, हा दृष्टिकोन इतिहासाकडे बघण्याचा असला पाहिजे.
बरोबर, नक्कीच. पण सध्या आपल्या शालेय पुस्तकांमध्ये इतिहासाला सणावळी आणि तहांची कलमं याच्यातच बांधून ठेवले आहे असं वाटतंय?
नाही, काय झालं आहे, इतिहासाच्या बाबतीत मोठी अनास्था आहे.
मुळात कसं आहे, इतिहास लिहितानासुद्धा प्रत्येकाने वेगवेगळ्या दृष्टिकोनातून तो इतिहास लिहिला आहे. म्हणजे कुणाला इतिहासामध्ये कुणाला तरी मोठं करायचं आहे, कुणाला तरी छोटं करायचं आहे, तर अशा दृष्टिकोनातून तो इतिहास लिहिलेला आहे. आणि तो जो इतिहास शाळेमध्ये शिकवला जातो तर तो फार संक्षिप्त असा इतिहास असतो. त्या ऐतिहासिक पुरुषांचं खरं कार्य जे असतं ते समोर येत नाही. त्याच्यामुळं आता त्या मुलांचा आवाका वगैरे लक्षात घेऊन जेवढ्याच तेवढंच त्यांना द्यावं लागतं. पण इतिहासाचा अभ्यास म्हणजे अगदी तरुण मुलांनी म्हणा किंवा आत्ताच्या ह्या तरुण पिढीने इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे. जरी शाळेमध्ये तुम्हाला इतिहास जरी फारसा शिकवला गेलेला नसला किंवा जो इतिहास खरा आहे तुमच्यासमोर नाही आला तरी तो इतिहास तुम्ही अभ्यासला पाहिजे असं मला वाटतं.
नक्कीच. सर, मगाशी तुम्ही म्हणालात की एखाद्या देशाचं किंवा एका राष्ट्राचं स्वातंत्र्य हे किती महत्त्वाचं असतं आणि आपल्या शिवरायांच्या स्वराज्याचं स्वातंत्र्य आपल्या काही लोकांनी गमवला, ते रेजिस्ट केलं, एवढे वर्ष लढत राहिले aurangzeb आसारख्या शत्रूशी, त्यात अनेक अनसंग हिरोज होऊन गेले.
हो हो.
संताजी घोरपडे त्यातले एक नक्कीच होते की ज्यांच्याबद्दल आज ही कादंबरी वाचून मला समजलं की म्हणजे किती मोठा आवाका होता त्यांच्या याचा. सो संताजींबद्दल लिहायचं किंवा त्यांच्याबद्दल अभ्यास करायचा हा विचार तुम्हाला कसा आला?
खरं सांगायचं तर मराठा इतिहासाकडे मी वळणारच नव्हतो.
बरं.
त्याचं कारण असं आहे की मराठा इतिहासावर लिहिणारे पुष्कळ लोक आहेत असं मला वाटत होतं. खूपसं म्हणजे ललित लेखन करतायत. म्हणजे आता रणजित देसाईंची म्हणजे श्रीमान योगी आली, स्वामी आली किंवा विश्वास पाटलांसारखे लेखकसुद्धा त्यांनीसुद्धा मराठ्यांच्या इतिहासावर बरंच काही लिहिलं आहे. पानिपत लिहिली, संभाजी लिहिली. त्यामुळं मला असं वाटलं की आपण भारतामधले जे सगळे हे आहेत तिकडे वळावं. त्यामुळं मी दाराशिकोवर दर्यादिल दाराशिको लिहिली. हेमू जो म्हणजे अकबराविरुद्ध जो झुंजला त्या हेमूवर भार्गव हेमू नावाची एक कादंबरी लिहिली. ओरिसाच्या पार्श्वभूमीवर पारद नावाची कादंबरी लिहिली. पण नंतर माझ्या लक्षात असं आलं की आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यापुरतंच आपण तो थोडा अभ्यास करतो आहोत, त्यांच्याविषयीच लिहितो आहोत. पुढचा जो मराठ्यांचा इतिहास आहे, जो अतिशय दैदिप्यमान इतिहास आहे, म्हणजे ते थोर होतेच, म्हणजे त्यांचं गुणगान कराच तुम्ही, पण मराठ्यांनी पुढे जो इतिहास निर्माण केला त्याच्याविषयी काही फारसं कोणी लिहिताना मला दिसेना. त्यामुळं मला असं वाटलं की हा जो इतिहास आहे तो लोकांपुढे ठेवावा आणि त्या इतिहासातलं एक अत्यंत मानाचं पान म्हणजे संताजी घोरपडे. त्यामुळं संताजी घोरपड्यांवर लिहायचं मी ठरवलं. साधारणपणे 1991मध्ये हा विचार माझ्या मनात आला.
बरं.
हां. आणि त्यानंतर मग मी भ्रमंती सुरू केली. मी त्यांची जिथं त्यांचा खून झाला ती जागा बघितली. त्यानंतर त्यांनी ज्या लढाया केल्या त्या त्या ठिकाणांना मी भेटी दिली. म्हणजे अगदी बुऱ्हाणपूरपासून खाली जिंजीपर्यंत या सगळ्या ठिकाणी मी जाऊन आलो, तिथला भूप्रदेश पाहिला आणि मग मला ती संताजी ती लिहिता आली.